श्री गणपती स्तोत्र. साष्टांग नमन आहे माझे गौरी पुत्रा विनायका. भक्तीने स्मरतो नित्य आयुष्यामध्ये साधती. प्रगतवरा वक्रतुंड, दुसरे एकदंत ते, तिसरे कृष्ण पिंगाक्ष, चौथे गज वक्रते, पाचवे श्री लंबोदरन, सहावे विकट नावते, सातवे विघ्न राजेंद्र, आठवे धूम्रवर्ण ते, नववे श्री भागचंद्र, दहावे श्री नायका, 11वे गणपती, 12वे श्री गजानन. देवनावे अशी 12 नीन सध्यावे वर. विघ्नविती ते त्याला बळुदर सर्व सिद्धी दे. विद्या द्याला मे विद्य, धना द्याला मे धनन, पुत्रा द्याला मे पुत्र, मोक्षा द्याला मे गती. जपता गणपती स्तोत्र सहा मासावे वर. एक वर्ष पूर्ण होता निरे सिद्धी संशय. नारायणा येथले झाले संपूर्ण स्तोत्रे. श्रीधराडी मराठीत 11,000 वाढते. श्री गणपती स्तोत्र संपूर्ण. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, बाप्पा बाप्पा मोरया.